श्री स्वामी समर्थ. सगळ्यात अगोदर मी सगळ्यांना सॉरी बोलेल, कारण का हा ब्लॉग थोडा लेट आहे. मी अमावस्याच्या दिवशी हा ब्लॉग अपलोड करणार होती, पण शक्य नाही झालं काही कारणामुळे. तर आज तुमच्याबरोबर शेअर करते. इथे मी काही पदार्थ घेतलेले आपल्या घरातलेच. एक वाटीमध्ये गोमूत्र घेतले, लिंबू घेतले, त्याचबरोबर हळद आणि खडे मीठ आणि हिंग हे आपण ना पाण्यामध्ये घालायचं आणि ह्याच्याने लादी पुसायची. हे अमावस्याचे उपाय आहेत काही. त्या दिवशी अशा प्रकारे पाणी तयार करून लादी, गाड्या असतील आपल्या गाड्या पुसायच्या. तर हे छोटे छोटे उपाय आहेत, ते जरूर अमावस्येच्या दिवशी करायचे. त्यानंतर इथे खडे मीठ आहे. तर घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये मी अशा काचेच्या वाट्यांमध्ये भरून मीठ ठेवते आणि अमावस्याच्या दिवशी किंवा 8 दिवसांनी 15 दिवसांनी चेंज करायचं, पण अमावस्येच्या दिवशी जरूर चेंज करायचं. अगोदरचं मीठ आहे ते टॉयलेटमध्ये किंवा बेसिंगमध्ये टाकून त्याच्यावर पाणी टाकून द्यायचं, पण पुन्हा वाटी स्वच्छ घासून पुसून तिच्यामध्ये पुन्हा मीठ भरायचं. कधी कधी त्या मिठाचं पाणी होतं, जेव्हा पाणी झालेलं बघितलं तेव्हा पुन्हा चेंज करायचं. आणि हा मीठ आहे हा आमचा घरचा मीठ, म्हणजे हा आमचा उरणला आमचं मिठागर आहे, तर ते मिठागरमधला मीठ आहे. 2 वर्षापूर्वीचा आणलेला आहे, ह्या वर्षी नाही आणलं कारण का एवढा मीठ आहे घरात. तर या पुढच्या वर्षी जेव्हा जत्रेला जाईल तेव्हा जरूर घेऊन येईल. आणि हा मीठ 2 वर्षापूर्वी मी सुकवून ठेवलेला डब्यामध्ये, तर असेच 2 डबे भरलेले, एक डबा संपलेला आहे. आता हा डबा म्हणजे गोण भरूनच आणलेला, तर अगोदर संपलेला आहे, आता हे एवढा आहे, तर पुढच्या वर्षीपर्यंत चालून जाईल. तर हा आमचा घरचा मीठ आहे. तर अशा प्रकारे हे मी ठेवते. आणि बाजारात असा खडे मीठ अवेलेबल आहे आपल्याला, काही गोष्टींसाठी लागतोच. नेगेटिव्हिटी घालवण्यासाठी स्पेशली मिठाचा वापर होतो आणि माता लक्ष्मीचा वास हा मिठामध्ये असतो, त्यामुळे घरामध्ये मीठ जरूर भरून ठेवावं, कोणतंही बारीक किंवा मोठं. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. या आपल्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, स्वामींचा वार आणि आज आहे अमावस्या आहे. तर अमावस्येच्या दिवशी काय काय करते ते तुमच्याबरोबर शेअर केलं. सगळ्यात अगोदर लाद्या वगैरे, इथे काय आहे? सगळ्यात अगोदर लाद्या वगैरे पुसल्या तुम्ही बघितले. त्यानंतर मी आंघोळ केलेली आहे, कारण का मला देवांनासुद्धा आंघोळ घालायची आहे. तर तोपर्यंत बाहेर ऊन आलेलं आहे. माझं बाहेरनं धुवून झालं सकाळी लवकरच, लाद्या सगळं सगळं टॉयलेट वगैरे सगळं क्लीन करताना नंतर मग आंघोळ केली केसांवरनं. आणि आता मी करते देवघर क्लीन. पहिले बाहेर रांगोळी काढते. ऊन यायच्या अगोदर खूप सारा प्रयत्न होता माझा ऊन यायच्या अगोदर करायचं, पण अमावस्येच्या दिवशी जे काही करते ते तुमच्याबरोबर मेन लादी आपण पुसायचीच असते.
मेन लादी आपण पुसायची असते आणि टॉयलेट बाथरूम हे क्लीन करायचे. भलेही तुम्हाला अख्खा दिवसामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सकाळी सकाळी करा, असं काही नाही आहे. तुम्हाला अख्खा दिवसामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा टॉयलेट बाथरूम आणि लादी क्लीन करा. आणि ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलं त्याच्याने. आणि टॉयलेटमध्ये मीठ भरून ठेवा काचेच्या. इथे मी उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. ह्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे गोमूत्र, हळद अर्धा चमचा आणि त्याचबरोबर थोडंसं पातळ करण्यासाठी पाणी. तर अशा प्रकारे मी हळदीचं लेपन शनिवारी अमावस्याला पौर्णिमेला करत असते. आणि शक्य असेल तर आपल्याला आठही वारी करू शकता, पण नाही शक्य होत, त्यामुळे आपण शनिवारी तरी करू शकतो. काही लोक मंगळवारी करतात, काही लोक शुक्रवारी करतात, हरकत नाही आहे. आपल्याला वाटेल तेव्हा हळदीचं लेपन हे महालक्ष्मी मातेला, म्हणजेच हळद ही महालक्ष्मी मातेला प्रिय आहे. तर हळदीचं लेपनच्या उंबरठ्याने ती आपल्या घरात येते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन येते असं सांगायला हरकत नाही आहे. कारण का ह्या ना पूर्वापारपासून चालत आलेल्या गोष्टी आहेत, त्या आता नवीन नाही आहेत. ते नवीन आपलं काय झालं माहिती आहे का, आपल्याकडे आता स्मार्टफोन आलेला आहे, एक गॅजेट आलेलं आहे आणि त्याच्याने आपल्याला भरपूर भरपूर साऱ्या गोष्टी समजत आहेत. त्यामुळे त्या आपल्या खूप जवळ आलेल्या आहेत आणि हे करणं कोणतीही चुकीची गोष्ट नाही. मी आज खूप वर्षापासून करते, त्यामुळे असं काही नाही आहे का आता आपण बघितलं जे आपण, मी एक गोष्ट माझी आता इथे तुम्हाला रांगोळी दाखवते, तुम्ही रांगोळीची डिझाईन बघा, पण मी बोलते ते ऐकासुद्धा. का मी असा विचार करायचा प्रत्येक गोष्ट का ह्याने केलं त्याने केलं, हे दाखवतात ते दाखवत नाही, तुम्हाला काय चांगलं वाटतं. आपण प्रत्येक वाईट गोष्ट जरी असेल त्याच्यामधनं आपण काय चांगलं शिकू शकतो हे बघायचं. तरी आता मी बऱ्याच जणांचे ब्लॉग बघते, त्याच्यामध्ये ना भरपूर सारा क्रिंजपणा दाखवतात, तर ते जास्त फेमस होतात आणि फेमसच्या नादामध्ये स्वतःला वाईट करून ठेवतात. तर हे आपण शिकायचं का आपण काही वाईट करायचं नाही.
खूप जास्त ऊन पडलेलं आहे आता आणि आमचे सेठ शेख साहेब उठलेले आहेत. ए इकडे बघू, कशाला उठलाय तू? हा खाऊ खायला, हा खाऊ खायला आणि झोपेल. त्यानंतर मी देवघर क्लीन करते, कारण का हे असं असतं, असं असतं. आता रांगोळी तर काढून झाली आणि ऊन तर प्रचंड, म्हणजे ऊन पडते सावळी पडते, ऊन माहीत नाही काय प्रकार आहे. तर ऊन तर भरपूर पडते आणि हा उठला. आता मी ह्याला भरवते, ह्याला झोपवते आणि मग देवघर क्लीन करते, तुम्हाला दाखवते. चणा डाळ मी बाहेर सुकत टाकलेली आणि माझी बिल्डिंगची मुलं सांगायला आली का काकी चणा डाळ तुमची खाते कबूतर. तर मी तुम्हाला सांगत होते चणा डाळचं, चणा डाळ बाहेर ठेवलेली सुकत दळायला टाकायचे भाजून नंतर, तर भरपूर सारे कबुतरांनी ती सगळं उडवून टाकलेली. तर लहान मुलं माझ्या बिल्डिंगमधली आहेत, ती मला सांगायला आली का काकी चणा डाळ कबूतर खातात. जाऊ दे, खाऊ दे बरं त्यांना. मग आणली घरामध्ये, थोडीशी मूठभर त्यांना टाकली, त्याने ऑलरेडी सगळी पसरवली आहे, खाते आहेत आणि मूठभरसुद्धा टाकली. जाऊ दे, आपण नाही देणार तर त्यांना कोण देणार खायला, असं आहे. आणि ते त्यांचं हक्काचं काहीतरी घेतलं आपल्याकडनं, घेऊ दे. तर मुलं मग काकी काकी लवकर तुमची चणा डाळ आतमध्ये घरात घेऊन जा, सगळं <laughs> खात आहेत. तर मग सगळं काढलं आणि दिली त्यांना खायला आणि मग आली घरी, कारण का मला देवारा अजून क्लीन नाही झाला. माझ्या मुलाला मी झोपवून तो पुन्हा उठला. ती लहान मुलं आलेली ना त्यांच्या आवाजात दाखवते तुम्हाला. श्रियाल म्हात्रे तो झोपलेला आणि तो पुन्हा उठला. कशाला उठला? कशाला उठला? काय काम आहे उठायचं? तो पुन्हा उठला झोपलेला. तो टटलू झालाय, तो टटलू. हा चिकना चिकना दिसतोय, चिकना चिकना दिसतोय. तर तो पुन्हा उठला. आता बघितला, आता माझा झालाय सगळ्या बऱ्यापैकी झाले. आता मांडणी करायची देवाची आणि बरेच बदल. तर लेट होत चालले, जितकं मी घाई करते ना तसं लेट लेट होतं. आणि हा आता मला सोडणार नाही, पण तरीसुद्धा त्याला खेळणी देते, खेळण्यांमध्ये गुंतवते आणि मी माझी तर भांडी वगैरे घासून मांडणी माझी पूर्ण झाल्याच्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअर करते. इथे आता पूर्ण सगळं मांडते. हा त्रिशूल आहे, मला नवरात्रीमध्ये लागतो, नवरात्री असते त्यासाठी लागतो. तर अशा प्रकारे पूर्ण मांडणी केलेली आहे. आणि हे कमळ ना मला माझ्या बहिणीने दिलेले, तिला कुठे साखरपुड्यामध्ये मिळालेले, काहीतरी त्याच्यामध्ये वाटलेलं त्यांना, तर तिने मला दिले, म्हणजे मला दिले नाही, मी तिच्या घरनं उचलून आणल्यात हे कमळ. काय काय चांगलं आहे का? तर तिच्याकडनं मी उचलून आणले. तर आणि त्याच्यामध्ये मी माझं जे गजलक्ष्मी आहे ना ते ठेवते. तर इथे सगळं आता मांडून घेते माझं सगळं संसार देवाचा आणि मग पुढे दाखवते तुम्हाला. तर सेवा अशा प्रकारे झालेली आहे, फुलं वगैरे व्हायल्यात मस्त. आणि ना खूप मोठे असे मोगऱ्याचे गजरे आणलेत आणि हे ते मी कट करून लावलेले आहेत देवीला. तर माझा विचार आहे इथे सुद्धा कट करून लावले. तर आता माझ्याकडे आहेत, आहे बघ मस्त वाटते ना.
तर गजरे खूप मोठे मोठे होते, त्यामुळे विचार केला स्वामींना हार बनवते, फुलंसुद्धा होती. तर अशा प्रकारे आता तुम्हाला दाखवते, मोठे गजरे आहेत आणि त्याच्यात हार बनवते. सिम्पल इझी, आपल्याकडे गजरा असेल तरी त्याचा हार कसा बनवू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि गजरा नसेल तरी गजरे हे कसे बनवायचे ते मी एकदा दाखवेलच, कारण का मला गजरे वेण्या तुम्ही अगोदर ब्लॉग बघितला नसेल तर मी तारेच्या वेण्या सिम्पल इझी पद्धतीने कशा बनवायच्या त्या शेअर केलेला आहे, बघा जरूर. खूप सारी माहिती आहे त्याच्यामध्ये, खूप साऱ्या गोष्टी इझी पद्धतीने मी दाखवलेल्या आहेत. आणि आता हे गजरे रेडी होते, त्यांना दोन गजरे होते तर त्यांना धागा असतो ना त्या साईडनी त्यांना गाठ मारून घेतलेली आहे आणि गाठ मारताना एक गुलाबसुद्धा त्याच्यामध्ये बांधून घेतले. त्यानंतर दुसऱ्या साईडनी मी एक सुई धागा ओवून घेतलेला आहे आणि त्याला गाठ मारून घेतले. त्याचबरोबर असा एक शेवंतीचा फूल भरलेला आहे त्याच्यामध्ये ओवलेला आहे. त्यानंतर गुलाबाची फुलं 4 ते 5 आपल्याकडे असतील अवेलेबल तशी. आणि फोटो किती मोठा आहे त्यावर डिपेंड करतं. फोटो छोटा असेल तर गजरे 2 बस आहेत, त्याच्यामध्ये एक एक फूल तुम्ही लावू शकता. माझ्याकडे स्वामींचा फोटो तुम्हाला माहीत आहे, त्या प्रमाणात हा हार बनवलेला आहे इझी आणि सोप्या पद्धतीने. आणि तो स्वामींच्यावर कसा दिसतो तो तुम्हीच बघा. तर अशा प्रकारे स्वामींच्यावर हा हार दिसतोय खूप सुंदर. आणि इथे एक सांगेल मी का हार, फुलं, गजरे, वेण्या जे काही आम्ही आणतो ना ते मी धुवून निथळवते आणि मगच ते देवाला वाहते. धुतल्याशिवाय देवाला कोणतंही फूल वाहू नये. इथे प्रसाद ठेवलेला आहे आणि माझी अशा प्रकारे आज अमावस्याची सेवा झालेली आहे. आणि त्यानंतर खूप उशीर झालेला, तर मी जास्त ब्लॉगमध्ये काही बोलली नाही किंवा समोर आली नाही. तर इथे मी बनवायला घेते मटकीची भाजी. आज सिंपल पद्धतीने मटकीची भाजी शेअर करते. ह्या मटकीला भिजत घालून फक्त 24 तास झालेले आणि एवढे मोठे मोठे मोड आलेले. तर मी काल दुपारी 12 वाजता मटकी भिजत घातली, संध्याकाळी 5 वाजता तिला उपसून अशा प्रकारे चाळणीमध्ये ठेवलेली आणि ते 5 वाजल्यापासून आज इथे 11:30 12 वाजलेले, तेव्हाही मी 24 तासामध्ये हिला बनवायला घेतली. आणि अजून जर संध्याकाळपर्यंत अशीच ठेवली असती तरी राहिली असती आणि अजून मोठे मोड आले असते. तर आपण कांदा वापरून भाजी करणार आहोत. आता इथे मी मटकी पहिले क्लीन करून घेते, मटकीला काढून घेते. तर मटकीला छान मोड आलेले ना, तर मला इथे भीती वाटली म्हणून मी आता हे काचेचं बाउल साईडला केलं आणि माझी कढई घेतली, कारण का मटकीची क्वांटिटी जास्त होती आणि मोड तुटू नये व्यवस्थित अशा प्रकारे मी कढईमध्ये ते काढून घेतलेले ठोकून ठोकून, कारण का जाळीमध्ये मोड अडकलेले त्यामुळे. तर खूप छान मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकता फक्त 24 तासामध्ये. आणि हे शक्य झालं गरमीमुळे, गरमीमुळे मोड छान आलेले आहे. एक गरमीमध्ये मोड छान येते, एक पावसाळ्यात मोड छान येतात. आणि मोड बघू शकता किती मोठे मोठे आलेले आणि संध्याकाळपर्यंत अजून आले असते, पण मला भाजी बनवायची होती त्यामुळे मी बनवून घेतली. छान 2-3 पाण्यात धुवून घ्यायची आणि मोठ्या पसरट भांड्यामध्ये मटकी टाकून धुवायची आणि अशा प्रकारे वर्ण वर्ण मटकी काढून घ्यायची, एका जाळीदार भांड्यामध्ये ठेवायची, कारण का कधी कधी मटकीमध्ये ना खडे असतात खाली, तर ते वरच्या वर मटकी मूग हे असे कडधान्य आहेत ना, असं वरच्या वर ते तरंगतात, तेव्हा वर्ण वर्ण उचलून त्यांना जे मोड आलेले पदार्थ असतात खडा खाली राहतो, कारण का हे बारीक बारीक असतं त्यामुळे खडा दिसून येत नाही. तर अशा प्रकारे 2-3 पाण्यातनं छान धुवून घेते आणि आता भाजी बनवायला स्टार्ट करते. तर कढई छान गरम झालेली, कढईमध्ये आपल्याला पाहिजे तेवढं तेल, म्हणजे कमी जास्त, आता भाजीचं प्रमाण जास्त होतं त्यामुळे थोडं जास्त तेल घातलेलं. तेल छान गरम झालं का त्याच्यामध्ये राई आणि मोहरी घातलेली आहे, हिंग घातलेलं आहे थोडंसं.
आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यावर 2 चिरलेले कांदे बारीक चिरून घेतल्यात आणि ते घातल्यात. आणि ह्या भाजीमध्ये कोणतंही वाटण वगैरे जाणार नाही, त्याचबरोबर लसूण वगैरे जाणार नाही. सिंपल आणि टेस्टी भाजी कशी बनते ते तुम्ही पुढे बघाच काय काय घालते अजून मी त्यामध्ये. कांदा तेलात घातल्यावर छान परतून घ्यायचा. भाजीमध्ये बटाटेसुद्धा घालणार आहे, तर एक बटाटा मी चिरून ठेवलेला मटकीच्या भाजीवरच. आणि कांदा आपल्याला खूप जास्त सॉफ्ट नाही परतायचे आहे, तर पालेभाजीला लागतो तसा करकरीतच परतायचे, म्हणजे थोडासा कच्चा असेल तेव्हा. त्यानंतर पाव चमचा त्याच्यामध्ये हळद घातली आणि भाजीच्या क्वांटिटीप्रमाणे हळद मसाला जाईल. अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि आगरी मसाला आहे जो आमचा स्पेशल, तो इथे मी 2 चमचे घातलेला आहे. तिखटप्रमाणे, आम्ही कमी तिखट खातो, कोणी जास्त तिखट खातं त्याला जास्त वापरू शकता. आणि आगरी मसाला हा खूप तिखट नसतो बेसिक, आणि तिखट नसतो पण टेस्टी भारी असतो. तर त्यानंतर मसाला परतला का त्याच्यावर आपण मटकी आणि बटाट ठेवलेला ते घातलेलं आहे. आणि भाजी टेस्टी झालेली खूप. ही भाजी तुम्ही सगळं साहित्य मी पदार्थ सांगितलेले ते घालून कुकरमध्ये सुद्धा डायरेक्ट शिजवू शकता, 2 शिट्ट्यांमध्ये लगेच होते. पण कुकरमध्ये मी काय भात घातलेला त्यामुळे मी टोपा कढईमध्ये बनवली. तर आता ही पूर्ण परतून घेते, सगळा छान मसाला लागला पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते मी. तर आपल्याला आपली चव माहीत असते, तिखटपणा आपल्याला माहीत असतो, त्यामुळे आपले घरगुती मसाले आपण यूज करतो, बाहेरचे मसाले ते आपण आपल्या आवडीप्रमाणे यूज करू शकतो. पण ह्या भाजीला कोणताही वाटप लागत नाही आणि पण टेस्टी एक नंबर होते. मिक्स करून झाले पूर्ण भाजी. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालते. पाणी गरम थंड तुम्हाला आवडेल तसं वापरू शकता. इथे मी आता थंडच पाणी वापरलेलं आहे, कारण का तुम्ही बघितलं माझं सकाळपासून काम चालू होतं आणि मला वेळसुद्धा नव्हता. मी फास्टमध्ये आज जेवण बनवते. आता पूर्ण जे आहे छान पाण्यामध्ये मटकी बुडवली आहे आणि आता त्याच्यावर झाकण देणार, गॅस मीडियम करणार आणि वर झाकणावर पाणी ठेवून तिला छान अशी 5 मिनिटापर्यंत शिजू देणार. 5 मिनिटानंतर इथे मी चेक केले तर छान उकळी आलेली भाजीला आणि मिक्स करून घेते. टोपामध्ये एक भाजी घातली ना का आपल्याला भरपूर लक्ष द्यायला लागतं का भाजी करपू नये, तिला पाणी सुटलं आहे का, तर असंच आपल्याला साधारण 2-2 3-3 मिनटामध्ये चेक करत राहायला लागतं. आता भाजी पुन्हा मी झाकण देऊन शिजू देणार. पाणी वगैरे घातलेलं नाही आहे, जे आपण अगोदर पाणी घातले त्याच्यावरच शिजणार भाजी. आणि इथे मी खोबरं खोवून घेतलेला आणि त्याचबरोबर कोथिंबीर चिरून घेतली, आपल्याला नंतर लास्टला घालायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला भाजी थोडी बटाट शिजला का कोकम घालायचं आहे. तर यस, ह्या भाजीमध्ये टॅमॅटो जाणार नाही आहे, कोकम जाणार आहे. खूप टेस्टी भाजी असते आणि लागते, खूप टेस्टी लागते. करून बघा अशा पद्धतीने साधी सिंपल मटकीची भाजी. आणि तोंडली असतील ना तर तोंडलीसुद्धा उभी अशी 4 भाग करून घाला, ह्याच्यामध्ये खूप टेस्टी होते. आता इथे बटाट शिजलेला आहे छान. आता आपण ह्याच्यामध्ये आमसुले म्हणजेच कोकमं घालायला रेडी आहे ही भाजी. तर आता कोकमं घालायची. अगोदर कोकम घातलं ना तर बटाट शिजत नाही, असं वातूड होतो, त्यामुळे नंतर बटाट शिजल्यावरच घालायची. म्हणजे मटकीसुद्धा बऱ्यापैकी शिजलेली असते. आता कोकमं घातल्यात, मिक्स करून घेते छान कोकमं आणि मग त्याच्यावर झाकण देऊन पुन्हा शिजायला ठेवते. आता साधारण 2 ते 3 मिनिटात इथे पाणीसुद्धा बऱ्यापैकी सुकलेलं आहे भाजीमध्ये आपण घातलेला तो, आणि आपली भाजीसुद्धा शिजलेली आहे. भाजी शिजली का आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे खोबरं खोवून घातले ते आणि कोथिंबीर. तर हे सगळं घातलं ना का मिक्स करायचं आणि गॅस बंद करून टाकायचं, कारण का वाफ गरम गरम असते, त्याच्यावर कोथिंबीर आणि खोबरं घातलं ना का आपोआप ते भाजीमध्ये छान मिक्स होतं. आणि ओल्या खोबऱ्यामुळे ना भाजीला एक वेगळी टेस्ट येते, खूप टेस्टी भाजी होते. तर अशा प्रकारे आता गॅस वगैरे बंद करून ही भाजी मी वाफेवर अशीच ठेवून देणार आणि आपली ही भाजी मटकीची तयार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीने. कुकरमध्ये सुद्धा हे सगळे पदार्थ घालून तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट 2 सिट्या घेऊ शकता, पण खोबरं आणि कोथिंबीर वरूनच घाला. तर आपली इथे छानपैकी मटकीची भाजी तयार आहे. नैवेद्य वाढते मी देवाला अगोदर. तर इथे मी भात बनवलेलं, त्याचबरोबर डाळ बनवलेली आणि पापड तळण्यासाठी कढई साईडला ठेवलेली आहे तेलाची आणि मटकीची भाजी. तर आजचा हा आमचा बेत होता सुंदर. आजचं तुम्हाला अमावस्याच्या दिवशी मी जे काही क्लिनिंग केलं साध्या सोप्या थोडक्या पद्धतीमध्ये दाखवलेलं आहे. कसं वाटलं आजची मटकीची भाजीची रेसिपी कशी वाटली आणि जो स्वामींसाठी छोटासा हार बनवलेला तो कसा वाटला हे जरूर सांगा कमेंट्स करून. आणि काय बोलू अजून, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण का हा ब्लॉग पुढे मी कंटिन्यू केलेला नाही आहे. शियाल आहे थोडासा त्रास, मलासुद्धा बरं नाही, शियालासुद्धा घ्यायला लागतं, सगळी घरातली कामं, त्यामुळे पुढे कंटिन्यू नाही केला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे जरूर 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 सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल, काहीतरी व्हिडिओमधनं थोडंसं तरी चांगलं काही तुमच्यापर्यंत पोचलं असेल तर जरूर कमेंट्स करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय. नैवेद्य वाढते मी आणि हां पुढे ते लोणचं पण वाढते. लोणच्याची रेसिपी बघितली नसेल तर चॅनेलवर आहे, बघून घ्या, खूप टेस्टी लोणचं झालेलं.